नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका झेडपीची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लागलेली आहे. आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के या पदाची. तर बघा, इथे अनुसूचित जमाती एकूण तीन जागा आहेत आणि कट ऑफ गेलेला आहे इथे एकशे छत्तीस मार्क. ठीक आहे. त्यानंतर प्रतीक्षा दिली आहे. त्यानंतर बघा, दिव्यांग कट ऑफ गेलेला एकशे सोळा मार्क. ठीक आहे, एक जागा होती दिव्यांगासाठी. त्यानंतर आहे प्रतीक्षा दिली आहे. त्यानंतर आहे इतर मागासवर्ग प्रवर्ग सर्वसाधारण निवड एकशे अठ्ठावन्न मार्कवर आणि क्लोज झालेली आहे एकशे चौवेचाळीस मार्कवर. त्यानंतर ज्या दोन जागा आहेत त्या बघा, इतर मागासवर्ग प्रवर्गात अंशकालीन उमेदवार उपलब्ध न झाल्याने इतर मागासवर्ग प्रवर्ग अंशकालीनचे पद इतर मागासवर्ग प्रवर्गात अनुक्रमांक तीन वरील उमेदवाराची निवड करण्यात आली आहे. तसेच दिव्यांग प्रवर्गातील प्रतीक्षा सूचीमधील उमेदवार इतर मागास प्रवर्गाचा असल्याने इतर मागासवर्ग प्रवर्गातील सर्वसाधारण एक पद राखीव ठेवण्यात येत आहे. तर या झेडपीमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झालेले आहे त्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन. जिल्हा परिषद आरोग्य अधिकारी कार्यालय आहे जिल्हा परिषद परभणी, चाळीस टक्क्यासाठी निकाल लागलेला आहे, निवड यादी लागलेली आहे. आरोग्यसेवक चाळीस टक्के पुरुष या संवर्गात पदभरती दोन हजार तेवीस अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्याबाबत. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच.